या ठिकाणी जनेश्वर प्रतिष्ठान, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने गणेशाची स्थापना झाली व त्याची आज विसर्जन मिरवणूक होत आहे. व आपल्याला या विसर्जन मिरवणुकीसाठी ठाकूर साहेब असतील, भालराव साहेब असतील व त्यांचे सर्व सहकारी, शिर्डी पोलीस स्टेशनचे सर्व मान्यवर पोलीस अधिकारी जे असतील यांनी आपल्याला सर्वतोपरी सहकार्य केलेलं आहे. व <clears throat> आमचे मित्र राजेंद्र बनकर, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रेस चे प्रमुख आहे, त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतोय. त्यांनी आम्हाला उत्कृष्ट सेवा देऊन या ठिकाणी संघटनेच्या उपक्रमांचं त्यांनी पण भरभरून कौतुक लोकांनी केलं. त्याचे प्रसार माध्यमाच्या माध्यमातून समाजासमोर त्यांनी नेलं, त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानतो. व डीजे गोदेगावचे जे UK Bros band Godegaon इतक्या जवळ आपल्या असून आपण सटाणा असेल, बाकी ठिकाणी आपण जात असेल, उत्कृष्ट त्यापेक्षाही मी कोणाचं कॉम्पिटिशन करत नाही किंवा कोणाला हे करत नाही, परंतु उत्कृष्ट त्यांनी आपल्याला सेवा दिली, उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी या ठिकाणी त्यांचं नियोजन केलं व उत्कृष्ट पद्धतीने त्यांचं या ठिकाणी बँड पथक आहे, त्यांचे मी या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचे अभिनंदन करतो. व या ठिकाणी मी गणपती बाप्पापासूनच या सगळ्या गोष्टींची सुरुवात आहे व गणेश उत्सव बसवल्यानंतर किंवा आम्ही आज 21 वर्षांची परंपरा आहे, जनेश्वर प्रतिष्ठानची असेल, नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटनेची असेल, 21 वर्षाची परंपरा आहे. आमच्यामध्ये एक वर्षभर एक नवचैतन्य या ठिकाणी निर्माण होतं व एक आम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी येते काम करण्यासाठी, एक उत्साह कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होतो. त्यामुळं या ठिकाणी आम्ही गणेशोत्सव 1000 रूम 1000 रूमच्या गेटला बसवतो गणपती. व आम्हाला संस्थांच्या सर्व युवा असतील, शिर्डी पोलीस स्टेशनचे सर्व PI असतील, सर्व पदाधिकारी, शिर्डी नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील, आम्हाला सर्व ह्या पदाधिकाऱ्यांचं सहकार्य लाभतं. माननीय नामदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे सहकार्य लाभतं, माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांचे सहकार्य लाभतं व साई भक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आनंद घेतात व 8 दिवस 10 दिवस कसे जातात व साई भक्तांमध्ये एक आम्ही पण रमून जातो, सर्व कार्यकर्ते रमून जातात. एक आम्हाला खूप बाबांनी ही दिलेली एक सेवा करण्याची संधी आहे, त्याचा आम्ही पुरेपूर पद्धतीने त्याचा लाभ घेतो. साईबाबा आम्हाला इथून पुढेही हे लाभ घेण्याची संधी द्यावी अशी मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो.
आज या ठिकाणी जनेश्वर प्रतिष्ठान, नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना संस्थापक प्रशांतदादा कोते यांच्या मार्गदर्शनाखाली सलग 8 दिवस विविध सामाजिक धार्मिक उपक्रम राबवले गेले आणि त्याला सर्व साई भक्त असतील, संघटनेचे सर्व चालक मालक सभासद असतील यांनी भरभरून प्रतिसाद दिला व अतिशय शांततेत आजचाही दिवस आनंदात गेला. 8 दिवस विविध मान्यवर साईबाबा संस्थांचे असतील, शिर्डी पोलीस स्टेशनचे असतील व गावातील प्रमुख मान्यवर असतील, या सर्वांना आम्ही संघटनेच्या माध्यमातून निमंत्रित केलं व त्यांनीही आमच्या या छोट्याशा कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. विनंतीस मान ठेवून तेही हजर राहिले. त्यामुळे आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला. यापुढेही हा असा उत्साह चालू वर्षभर चालूच राहील. या पुढच्या वर्षीही मोठ्या प्रमाणात गणेशोत्सवाचं आयोजन केलं जाईल आणि सर्व सहकारी सर्वांची साथ लाभली, सर्वांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. राजूभाऊ, तुम्ही 8 दिवस आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं, त्याबद्दल मी तुमचेही आभार मानतो, शिर्डी पोलीस स्टेशनचे आभार मानतो. आज साधारणतः भंडाऱ्याचा कार्यक्रम होता. साधारणतः 2,500 ते 2,7500 साई भक्त असतील, ग्रामस्थ असतील, सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यापुढेही अशी सेवा करण्याचं आम्हाला भाग्य मिळेल अशी मी साईबाबांच्या चरणी, गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो व विविध मान्यवरांनी 8 दिवस येऊन जे संघटनेचं कौतुक केलं, प्रशांतदादा कोते यांचंही कौतुक केलं. प्रशांतदादाच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला जी आजपर्यंत काम करण्याची संधी मिळाली, त्या संधीचं निश्चितच आम्ही सोनं केलं. यापुढेही करत राहू. अनेक मान्यवरांनी जी इच्छा व्यक्त केली व साईबाबांची सेवा तर साई भक्त प्रशांतदादा आहेतच, साई भक्तांची सेवा त्यांच्याकडून घडते आणि शिर्डी गावातील ग्रामस्थांची सेवा करण्याची त्यांना संधी मिळेल असे अनेक मान्यवरांनी सांगितलं. आम्ही भगवंताच्या चरणी, साईबाबांच्या चरणी, गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो की येणाऱ्या काही दिवसात दादाच्या हातून या गावाची, समाजाची, मित्र परिवाराची सेवा घडेल अशी मी साईबाबांच्या चरणी, गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो व माझे दोन शब्द संपवतो. ओम साईराम. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे.
व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.